नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
मेंढपाळांच्या मध्ये आनंदाचे वातावरण. मेंढपाळांच्यासाठी राज्यभर पायलट प्रोजेक्ट राबवावा. मेंढपाळांना चराईसाठी वनक्षेत्र खुले, वनमंत्री गणेश नाईक. मेंढपाळांना चराईसाठी वनक्षेत्र खुले करण्याचा आणि चराई पास मोफत देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय वनमंत्री गणेश नाईक यांनी घेतला. मेंढपाळांच्या बाबत निर्णय घेण्यासाठी शासनाने गठीत केलेली समितीची बैठक नुकतीच मुंबई येथे पार पडली. या निर्णयासह समितीने अनेक प्रश्न उपस्थित केले होते. त्याबाबतही सकारात्मक निर्णय घेण्याबाबत लवकरच बैठक होईल, असे आश्वासन वनमंत्री गणेश नाईक यांनी दिले. याबाबत अधिक माहिती अशी की मेंढपाळांच्या चराई आणि इतर समस्यांबाबत शासन निर्णय गठीत समितीची बैठक नुकतीच मुंबई मंत्रालयात वनमंत्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. अभयारण्य आणि राखीव जंगलात प्रवेशबंदी असताना मेंढपाळांना संपूर्ण जंगलातच चराईसाठी प्रवेश दिला जात नाही. तसेच पाच फुटापेक्षा उंच असणाऱ्या झाडांना मेंढ्यांपासून धोका नसल्याने असे वनक्षेत्र चराईसाठी खुले करावे. अर्धबंदिस्त मेंढीपालन करण्यासाठी वनविभागाने जागा उपलब्ध करून द्यावी. पशुसंवर्धनमार्फत मेंढपाळांना रोगप्रतिबंधक लस तातडीने उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी यशवंत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आणि मेंढपाळ समितीचे सदस्य संजय वाघमोडे यांनी समिती बैठकीत केली. तर आमदार गोपीचंद पडळकर यांनी बोगस वनहक्क दावे दाखल करून हडप केलेल्या जमिनी वनविभागाने ताब्यात घेऊन मेंढपाळांना चराईसाठी खुल्या कराव्यात. चंद्रपूर, वाशिम जिल्ह्यातील मेंढपाळांसाठी जिल्हा नियोजनमधून पायलट प्रोजेक्ट राबविला जात आहे. तो संपूर्ण महाराष्ट्रात राबविण्याबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी मंत्री गणेश नाईक यांनी यावर तात्काळ निर्णय घेऊन मेंढपाळांना झाडांची उंची पाच फुटापेक्षा जास्त असणारे वनक्षेत्रात मेंढ्या चराईसाठी खुले करून मेंढपाळांना चराई पास मोफत देण्याची घोषणा बैठकीत केली. अन्य विषयाबाबत चर्चा करून याबाबतही आठ दिवसात निर्णय घेणार असल्याचे मंत्री नाईक यांनी सांगितले. बैठकीस क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक विभाग मंत्री दत्तामामा भरणे, आदिवासी विकास मंत्री आणि चंद्रपूरचे पालकमंत्री अशोक उईके, आमदार गोपीचंद पडळकर, माजी खासदार विकास महात्मे, यशवंत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय वाघमोडे, वन विभागाचे अप्पर मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर, पशुसंवर्धन, दुग्ध विकास आणि मत्स्य व्यवसाय विभागाचे सचिव डॉक्टर रामास्वामी एन, वनविकास महामंडळ व्यवस्थापकीय संचालक संजीवजी गौड, तसेच मेंढपाळ समितीचे सदस्य संतोष महात्मे, रामभाऊ शिंगाडे, रमेश नवलसरक, श्रीमती शारदाताई पांढरे, संजय कन्नावार, अनंत बनसोडे, संदीप जगनार उपस्थित होते.